महाशिवरात्रीचे व्रत हे अतिशय प्रभावी मानले जाते. म्हणूनच अनेक कुटुंबामध्ये लोक महाशिवरात्रीचा उपवास जवळपास सर्वजण करतात आणि महादेवाच्या भक्तांसाठी तर महाशिवरात्रीचा उपवास अत्यंत महत्त्वपूर्ण असतो. आणि त्याचबरोबर महाशिवरात्रीचा उपवास करण्याची प्रत्येक ठिकाणी पद्धत जरा वेगळीच असते. तरीसुद्धा सर्वसाधारणपणे इतर उपवासाप्रमाणेच या दिवशीसुद्धा उपवासाचे पदार्थ खाल्ले जातात. पण त्यामध्ये असे काही उपवास असतात की त्यामध्ये एखादा पदार्थ खाल्ला जात नाही, कारण तो पदार्थ वर्ज्य केला जातो. तर अगदी त्याचप्रमाणे महाशिवरात्रीच्या उपवासाला सुद्धा असे कोणते 3 पदार्थ खायचे नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला त्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल. तर नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला महाशिवरात्रीचा उपवास कधी धरायचा, कधी सोडायचा, त्याचबरोबर कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाही आणि उपवास सोडताना कोणता पदार्थ खाऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे, म्हणजेच आपल्याला आपल्या केलेल्या व्रताचा संपूर्ण फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती महाशिवरात्रीच्या व्रताची तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अनेक लोकांना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. माघ कृष्ण चतुर्थी ही तिथी महाशिवरात्री म्हणून साजरी केली जाते. तर यावर्षी महाशिवरात्री रविवारी दिनांक 15 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्रीचे व्रत केले जाणार आहेत. या दिवशी भगवान शिवाची आराधना आणि प्रार्थना करून व्रत केले जातात. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनात अपार सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी बऱ्याच ठिकाणी म्हणजेच सर्व महाशिवरात्रीला उपवास केला जातो, पण शरीर शुद्धी करण्यासाठी खरे तर उपवास केले जातात. तर महाशिवरात्रीचा उपवास हा एकादशीप्रमाणेच पूर्ण 24 तासांसाठी केला जातो. म्हणजेच रविवारी 15 फेब्रुवारीला सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करून शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल मिसळावं आणि त्यात शुद्ध पाण्याने स्नान करावे. रोजची देवपूजाही करावी. तुम्ही शिवलिंगाची सुद्धा विधिवत तशीच पूजा करायची आहे.
आणि व्रताला सुरुवात करायची आहे. हा उपवास दिवसभर करायचा आहे, रात्रभरही करायचा आहे. सकाळी उठल्यानंतर स्वयंपाक करायचा आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 फेब्रुवारीला सोमवारी आपल्याला सकाळी हा उपवास सोडायचा आहे. म्हणजेच तुम्ही रविवारी महाशिवरात्रीच्या दिवशी 15 फेब्रुवारीला सकाळी उपवास केला असेल तर तो रात्री सोडायचा नाही. रात्रीसुद्धा तुम्ही उपवासाचे पदार्थ खायचे आहे. मात्र दुसऱ्या दिवशी म्हणजे 16 फेब्रुवारीला तुम्ही सकाळी हा उपवास सोडू शकता. फक्त ज्या स्त्रियांनी मानसिक धर्म आहे त्या स्त्रियांनी मात्र पूजा करून शक्य नाही, पण तुम्ही उपवास मात्र नक्की करू शकता. आणि त्या स्त्रियांना अडचण असल्यामुळे त्या महादेवाची जरी सेवा करू शकत नसल्या तरीसुद्धा मनातल्या मनात महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय हा प्रभावी मंत्र जरी जपला तरीही सुद्धा त्यांना व्रताचं संपूर्ण फळ मिळू शकतं. कारण असं म्हणतात की भोलेनाथ हे भोळा शंकर आहे. अगदी साध्यासुध्या पूजेने सुद्धा ते आपल्यावरती प्रसन्न होतात. त्यामुळे अगदी साधी जरी पूजा तुम्ही मनापासून केली तरीसुद्धा त्याचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्याचबरोबर जी बालके आहेत, लहान मुले आहेत, वृद्ध म्हाताऱ्या व्यक्ती आहेत किंवा जी आजारी आहेत, वारंवार जे आजारी असतात किंवा गर्भवती स्त्रियांनी कोणत्याही प्रकारचा उपवास किंवा कोणत्याही नियमाचे पालन करायची आवश्यकता नाही. फक्त त्यांनी केवळ भगवान शिवशंकराचे, महादेवाचे नामस्मरण करावे मनातल्या मनात किंवा मंत्रजप करावा. एवढंच जरी मनापासून केलं तरी त्यांना पुण्याची प्राप्ती होते आणि महाशिवरात्रीच्या व्रताचं फळसुद्धा त्यांना मिळतं. आता हे महाशिवरात्रीचे व्रत कसं केलं जातं, तर हे व्रत 3 प्रकारचं केलं जातं. एक म्हणजे निर्जरी उपवास, म्हणजे दिवसभर पाण्याच्या थेंबही घेत नाही, काहीही न खाता पिता उपवास करणे म्हणजेच निर्जरी उपवास. पण हा उपवास ज्यांना शक्य आहे त्यांनी करावा, अन्यथा एवढं व्रत करण्याची काही आवश्यकताही नाही. आणि दुसरं म्हणजे फलाहारही व्रत, म्हणजे बरेच जण या व्रतामध्ये किंवा या उपवासाला दुधाचे फळे किंवा तळलेले शेंगदाणे सुद्धा खातात. उपवासाचे चिप्स असे काही छोटे छोटे पदार्थ खाऊन सुद्धा हा उपवास केला जातो. दूध आणि फळावर पण केला जातो. बरेच जण असं म्हणतात की या उपवासाला शक्यतोवर मिठाचे सेवन करू नये, म्हणजे जे आपलं पांढरे किंवा समुद्री मीठ असतं ते उपवासाला चालत नाही किंवा पावन नाही असं म्हणतात. पण अनेकांना जे जमत नाही, बिना मिठाचे असते ते उपवास चालत नाही असं म्हणतात. बिना मिठाचे पदार्थ खायला जमत नाही तर त्यांनी शक्यतो सैंधव मिठाचा वापर करावा. हे थोडंसं गुलाबी रंगाचं असतं, ते मीठ तुम्ही उपवासाला खाल्लं तरीही चालू शकतं. अशा प्रकारचे उपवासाचे पदार्थ खाऊन का होईना आपण शरीर शुद्धीसाठी उपवास करतो, पण आपलं मनही त्या दिवशी तेवढं स्वच्छ असणं गरजेचं आहे. आपल्या मनामध्ये चांगले विचार असणं गरजेचे आहे. म्हणजे या दिवशी आपलं आचरणही चांगलं असावं. कोणाशीही वादविवाद, शिव्या, श्राप अशा गोष्टी करू नये. कोणाशीही भांडण तंटा करू नये. या दिवशी सर्वांशी प्रेमाने वागावे, गोड बोलावे. उलट या दिवशी शक्यतो जास्तीत जास्त वेळ शिवाच्या ध्यानधारणेमध्ये घालवावा, मंत्र जप करण्याचा घालवावा. असं केल्याने महादेव तुमच्यावरही लवकर प्रसन्न होतो. म्हणजेच या दिवशी आपल्याला इतर कुठेही लक्ष न देता आपलं पूर्ण मन हे एकाग्रता झालं पाहिजे शिवाचा मंत्र जपामध्ये. यामुळे महादेवांचा आशीर्वादही आपल्याला प्राप्त होतो. उपवासाच्या दिवशी ना आपल्याला नेहमीपेक्षा थोडं आणि सात्विकच खायचं आहे, कारण काही उपवास असे आहेत की जे दुसऱ्या दिवशी सोडले जातात. जे काही हरतालिका असेल, एकादशी असेल, महाशिवरात्री असेल, हे उपवास आपण दुसऱ्या दिवशी सोडत असतो. त्यामुळे या दिवशी थोडं कमी प्रमाणात आणि थोडं हलकं जेवण जेवलं पाहिजे, कारण या जेवणाने आपल्या पचायला हलके असते पदार्थ खावे. कारण उपवास करणे म्हणजेच शरीराला, पोटाला आराम देणे अशा पद्धतीने असं. त्यामुळे शक्यतोवर आपण खाण्यावरती भर द्यावा. त्यातल्या त्यात तुम्ही हेल्दी खायचं असेल तर खूपच खजूर, राजगिरी, रताळे, सुकामेवा, फळे अशा पदार्थाची जास्तीत जास्त आपल्याला आहारामध्ये समावेश करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही फळांचासुद्धा समावेश करू शकता. गाव बदलतं की थोड्याफार पद्धती पण बदलतात असतात. हेच पदार्थ खाल्ले पाहिजे, हे नाही खाल्लं पाहिजे किंवा हे व्रत करत असताना हा पदार्थ चालत नाही असं आपण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या पद्धती ऐकत असतो. आणि बऱ्याच जणांच्या हे सुद्धा माहिती आहे की महाशिवरात्रीच्या उपवासाला वरही म्हणजेच बऱ्याच ठिकाणी याला भगर असं सुद्धा म्हणतात. तर ही आमच्या भागामध्ये खाल्ली जात नाही. अनेक जण महाशिवरात्रीच्या उपवासाला भगर खात नाहीत. म्हणून मी तुम्हाला सांगतो, आमच्या भागामध्ये शक्यतोवर महादेवाचा जो उपवास असतो, मग तो श्रावण महिन्यामध्ये सोमवार असे, महाशिवरात्री असे किंवा हरतालिकेचा उपवास असेल, तर अशा महादेवाच्या कोणत्याही उपवासाला आमच्याकडे तर भगर खात नाही. म्हणजेच भगर म्हणजे वरई किंवा वरईपासून बनलेले कोणतेही पदार्थ खाल्ले जात नाही. जर तुमच्याकडे चालत असेल तर तुम्ही नक्की खाऊ शकता, पण ज्या व्यक्तीला पहिल्यांदाच हे व्रत करणार असाल तर त्यांनी शक्यतोवर भगर ही उपवासाला खायचीच नाही आहे. भगर किंवा भगरीपासून बनलेले पदार्थ सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता. साबुदाण्यापासून बनलेले पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तसेच या दिवशी आपल्याला चुकूनही सुद्धा मांसाहार करायचा नाही. घरात तर नाहीच नाही, पण बाहेरसुद्धा तुम्ही या दिवशी मांसाहार करू नका. कांदा लसूणसुद्धा आपल्याला उपवासाला खायचा नाही आहे. कांदा लसूण खाल्ल्याने उपवास बाटू शकतो. पूर्णपणे लसूण वर्ज्य करायचं आहे. या दिवशी चुकूनही सुद्धा मटण, मासे, अंडे किंवा कोणतेही प्रकारचे व्यसन करू नका. बघा, आपण श्रावण महिन्यात सुद्धा संपूर्ण महिनाभर मांसाहार हा वर्ज्य करत असतो. त्यामुळे महाशिवरात्रीला सुद्धा तुम्हाला मांसाहार हे वर्ज्य करायचाच असतो. तर अगदी त्याचप्रमाणे करायचं आहे. या पदार्थाचे सेवन चुकूनसुद्धा करायचे नाही, कारण आपण म्हणतो की शंकर भोळे आहेत, पण तेवढेच ते क्रोधिकसुद्धा आहेत. त्यामुळे अशा या पवित्र दिवशी जरा तुम्ही अशा काही पदार्थांना सेवन केलं तर आपल्याला या व्रताचं फळ मिळत नाही. आणि कांदा लसूण हे पण शक्यतोवर मानसिक मानलं जातं, त्यामुळे त्याचे सेवन या दिवशी करू नका. या दिवशी आपल्याला जमेल तेवढे भगवान शंकराचे ध्यान करायचे आहे. सोप्या सोप्यात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हे मंत्र तुम्हाला दिवसभर म्हणायचे आहे. तर ओम नमः शिवाय हा मंत्र जपा, कारण असे म्हणले आहेत की महाशिवरात्रीचा उपवास रात्री जागरण करावं, याने व्रताचे अधिक पुण्य आपल्याला मिळते. शिवपुराणात महाशिवरात्रीचे जागरणाचे महत्त्व सांगितले आहे. त्यामुळे जमेल तेवढी जास्तीत जास्त तुम्ही महादेव देवांची सेवा करा. तर मी तुम्हाला सांगितलं की उपवास कसा करायचा, दिवसभर करायचा आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आहे. महिलांनी केस वगैरे धुवू शकता, काहीही अडचण नाही. उपवासाला तुम्ही वराई म्हणजेच भगर सोडून इतर उपवासाचे पदार्थ खाऊ शकता आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी सकाळी सोडायचा आत बऱ्याच ठिकाणी उपवास हा दही भात खाऊन सोडला जातो. म्हणजेच थोडक्यात सांगायचं झालं तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला सात्विकच अन्न ग्रहण करायचं असेल म्हणले जातात. दिवसभर केलेल्या या उपवासाचं संपूर्ण फळ मिळतं. म्हणजेच उपवास सोडताना तुम्ही कोणत्याही प्रकारचं मांसाहार, मसालेदार पदार्थाचे सेवन चुकूनही करू नका. शक्य झालं तर एखादा गोडचा पदार्थ खाऊन किंवा दहीभात खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता किंवा तुम्ही जे घरामध्ये सात्विक जेवण बनवलं असतं, साज, वरण, भात, भाजी, पोळी, चपाती असा जेवण करून पण तुम्ही उपवास सोडू शकता. कारण अनेक ठिकाणी जेवण करताना तोंडी लावण्यासाठी बरेच पदार्थ खाल्ले जातात. काही जण कच्चा कांदा पण खातात. त्यामुळे शक्यतोवर असे करू नका. साधारण आणि सात्विकच जेवण करा. अन्न ग्रहण करूनच तुम्ही उपवास सोडू, जेणेकरून तुम्हाला केलेल्या व्रताचा, उपवासाचा संपूर्ण फळ मिळेल. कारण हे व्रत अतिशय प्रभावी मानलं जातं. असं म्हणतात की कुमारिका यांना चांगला नवरा मिळावा म्हणून उपवास करावा, तर विवाहितांनी सुखी संसारासाठी हा उपवास करावा. तर अशा प्रकारे मी तुम्हाला शिवरात्री व्रताचे महत्त्व सांगितलेले आहे. त्याचबरोबर उपवास कसा करावा, कसा सोडावा, काय खावं, काय खाऊ नये, तुम्हाला व्रताचं फळ मिळेल अशी संपूर्ण माहिती मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद मंडळी.